हरिभक्त पारायण गंगाराम महाराज लक्ष्मण ठाकरे यांचा प्रथम पुण्यस्मरण कुस्त्यांचे जंगी सामने सोमवार दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गवासी वसंत मुंद्रे ठाकरे क्रीडांगण, रांजनोली, निसर्ग धाबा येथे संपन्न झाल्या. या कुस्ती मैदानात प्रेक्षकांची व मान्यवरांची हजारो संख्येने उपस्थिती होती. वैकुंठवासी गंगाराम महाराज यांच्या मुलांनी आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच या कुस्त्यांना लागणारे पंच कमिटी मान्य श्री श्रीराम पाटील sir, Shri Vinod Patil sir, Shri Raju Chaudhari sir, Shri Shri Shriram Dhonle sir, Shri Ganesh Patil sir, Shri Prajwal Dhone sir, Shri Yuvraj Patil sir, Shri Satish Mhatre sir, Shri Shailesh Patil sir, Shri Vishnu Patil sir, Shri Jaynath Patil sir, Shri Mahendra Jadhav sir, Shri Gurunath Patil sir, Shri Hanuman Patil sir. आयोजक जय हनुमान तालीम संघ, ठाकूरपाडा, रांजनोली. या कार्यक्रमाचे संचालक हरिभक्त पारायण अशोक गंगाराम ठाकरे, हरिभक्त परायण दीपक गंगाराम ठाकरे, हरिभक्त परायण आकाश गंगाराम ठाकरे. तसेच मान्य श्री श्रीराम सर, हरिभक्त प परायण दीपक गंगाराम ठाकरे सर, मान्य श्री विनोद पाटील सर यांनी मनोगत व्यक्त केले.
स्मरणच्या निमित्ताने आमचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ आणि ठाणे जिल्हा तालीम संघाचे संस्थापक सदस्य, या विभागातील थोर कीर्तनकार ह प भ गंगाराम महाराज ठाकरे यांचं बरोबर एक वर्षापूर्वी निधन झालं आणि त्यानंतर त्यांची सर्व कुटुंबीय मंडळी आणि गावकरी मंडळी यांनी या प्रथम दिनाच्या निमित्तानं आज दिवसभर अन्नदान, कीर्तनाची सेवा आणि कुस्त्यांची स्पर्धा असे विविध कार्यक्रम आयोजित आयोजित करून या ठिकाणी मामांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. या याचा उद्देश असा आहे की मामांचा कुस्तीवर फार प्रेम होतं, कीर्तनावर प्रेम होतं, वारकरी संप्रदायावर प्रेम होतं. दरवर्षी न चुकता पंढरपूरची यात्रा करणारे आणि दरवर्षी महाराष्ट्रामध्ये कुठेही अधिवेशन असेल त्या अधिवेशनामध्ये ठाणे जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून ते उपस्थित राहायचे, पेलवानांच्या पाठीमागे उभे राहायचे. आणि म्हणून या सर्व त्यांच्या कार्याचा विचार करून त्यांचा मोठा मुलगा अशोक ठाकरे, त्यांचा दोन नंबर मुलगा कुस्तीगीर दीपक ठाकरे, तीन नंबर मुलगा आकाश ठाकरे यांनी कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची मदत न घेता स्वखर्चाने एवढे मोठे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आणि या ठिकाणी या भूमीमध्ये कुस्त्यांच्या स्पर्धासाठी अनेक गावोगावचे पेलवान आलेले आहेत, महाराष्ट्रातून पेलवान आलेले आहेत. आणि ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता आमची ठाणे जिल्ह्याची पंचमंडळी आलेली आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी रायगड जिल्ह्यातून आणि इतर ठिकाणाहून सुद्धा मामांचे मित्र परिवार इथे उपस्थित झालेले आहे. या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. मी पत्रकारांना एवढीच विनंती करतो, आपण या मामाच्या पुण्यतिथी दिनानिमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि यूट्यूबवर आपण प्रसिद्धी द्यावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर ठाणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून कुस्ती वाढवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत सर्वांनी शेवटची महाराजांची व्हिडिओ पाहिली असेल, म्हणजे यमाला सुद्धा आव्हान केला कुस्तीचा दंड वाजवून, असं या कुस्तीवर अजरामर असं प्रेम करणारे आमचे सर्वांचे वस्ताद आणि खरोखर कुस्ती क्षेत्रामध्ये असतानाच हरिभक्त पारायण म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि पहिलं कीर्तन आम्ही आमच्या कोनगावमध्ये ठेवलं आणि तेव्हापासून महाराज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तम असे कीर्तनकार झाले आणि सर्वांना कुस्ती आणि वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. मागच्या वर्षी ठाणे जिल्हा तालीम संघाच्या चाचणी स्पर्धेमध्ये शेवटचं स्पर्धा होती, त्या स्पर्धेला महाराज आवर्जून उपस्थित राहिले. तेव्हापासून वर्ष कधी गेलं हे आम्हालाही समजलं नाही. नुसतं सरवली गाव ठाकूरपाडा गावावरच शो शोकाकुल किंवा शोकाकुल झाला असं नाही, तर संपूर्ण कुस्ती परिवार वारकरी संप्रदाय सुद्धा शोकाकुल झाला. आणि महाराज आजरामच राहिले पाहिजे, त्यांनी केलेले कार्य सुरू राहिले पाहिजे म्हणून डबल कोकण केसरी दीपक ठाकरे आणि त्यांचे पुतणे विनोद ठाकरे, सरपंच सचिन ठाकरे याच हप्त्यामध्ये विनोद वसंत ठाकरे यांच्या घरी हरिनाम सप्ताह झाला. कालच त्या सप्त्याचं काल्याचं कीर्तन झालं आणि आज त्यांचे काका आमचे सर्वांचे वस्ताद महाराज गंगाराम ठाकरे यांचं सकाळपासून सर्व विधीचा कार्यक्रम आटपून कीर्तन ठेवून महाराज जगन्नाथ महाराज पाटलांचं कीर्तन होतं. दुपारी जेवण झालं. आता स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारची स्पर्धा त्यांनी या ठिकाणी भरवलेली आहे. आणि खरोखरच या परिसरामध्ये जी कुस्तीची परंपरा काही कालावधीमध्ये स्पर्धेची हा का स्पर्धेची बंद झालेली होती, ती महाराजांच्या स्मृती दिनानिमित्त पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. ही अशीच परंपरा सुरू राहील याबद्दल तीळ मात्र अशी शंका नाही. या स्पर्धेसाठी हा ठाणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे खजिनदार, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि महाराजांचे सहकारी सुरेशदादा पाटील आलेले आहेत. त्याचबरोबर ठाणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय दयानंदजी चोरगे साहेब, या शिवछत्रपती पुरस्कार विजेते चैनूदादा लोखंडे, त्याचबरोबर आमचे वस्ताद यशवंतबाबू कराळे, कल्याण डोंबिवली कुस्ती संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे कार्यकारी सदस्य आमचे सर्वांचे लाडके बापू, त्याचबरोबर सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि या परिसरातील, या पंचक्रोशीतील, या Bhiwandi तालुक्यातील कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी नाव लौकिक केलेले ते सर्व मान्यवर या ठिकाणी पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आहेत, लाभलेले आहेत. या सर्वांचा सन्मान करावा असं मी हरिभक्त पारायण अशोकदादा ठाकरे, दीपक ठाकरे आणि आकाश ठाकरे यांना विनंती करतो की आपल्या या सर्व मान्यवरांचा आपण सन्मान करायचा आहे.
च्या आमचे वडील स्वर्गीय गंगाराम लक्ष्मण ठाकरे यांच्या स्मरणार्थ सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होता. त्यानंतर कुस्तीचा फड आहे. आमच्या वडिलांचं सांगणं होतं हमेशा, त्यांनी समाजा समाजाला प्रबोधन केलं, मन आणि मनगट बलकट बलकट करा. त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये राहून आणि लोकांना जागरूक केलं, समाजाची सेवा केली. त्याच्यानंतर त्यांनी कुस्तीसाठी भरपूर कार्य केलं, कुस्ती पैलवान घडवले.
दादा, हे किती वाजे?
तरी साडेतीन वाजल्यापासून कुस्ती चालू आहे. आता जवळजवळ आठ वाजलेले आहेत. कमीत कमी तीनशे कुस्त्या, तीनशेच्या वर कुस्त्या झालेल्या आहेत लहान मोठ्या. आणि भरघोस बक्षीस दिली. सहा गदे होते, सहाचे सहा गदे आपण देऊन टाकले. रोख बक्षीस दिली.
आपण
आमच्या वडिलांच्या स्मरणार्थ या कुस्ती स्पर्धा ठेवली होती आणि सर्व पेलवान मंडळी रसिक यांनी भरघोस प्रतिसाद दिला. त्याच्याबद्दल मी सर्व पेलवानांचे, वस्ताद मंडळी आणि रसिकांचे मनस्वी आभारी आहे.
गंगाराम लक्ष्मण ठाकरे यांच्या स्मरणार्थ आज दिवसभर भरगच्च कार्यक्रम या ठाकरे परिवाराने आयोजित केलेला आहे.
ओके.
या कार्यक्रमामधील हा शेवटचा कार्यक्रम जो आहे हा कुस्त्यांचा कार्यक्रम आहे आणि या कुस्तीच्या स्पर्धेमधून आम्ही असं सांगितलं की वडिलांची जी इच्छा होती त्या पेलवानांना प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि पेलवानांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि या स्पर्धा प्रत्येक ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे. कारण आज अशी गंमत आहे की जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत मुलं खेळतात आणि त्याच्यानंतर मुलांचा भविष्याचा प्रश्न पडतो. तर अशा स्पर्धामधून जेव्हा मुलं चमकतात तेव्हा त्या अनेक स्पर्धामध्ये भाग घेतात आणि शिक्षणाच्या जोरावर, शिक्षण आणि खेळ या जोरावर पोलीस भरतीमध्ये, मिलिटरीमध्ये चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळतात. आणि हा उद्देश गंगाराम मामाच्या मनामध्ये नेहमी असायचा. तर ते सांगत होते की जर घरामध्ये मुलं पेलवान घडवायचे असतील तर ते निर्व्यसनी होणार होणं गरजेचं आहे आणि निर्व्यसनी होण्याकरता कबड्डी, कुस्ती, कबड्डी, कुस्ती आणि खो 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 असे जे आपले भारतीय मैदानी खेळ आहेत या खेळामधून जर मुलांचा मुलांची रग, मुलांची ताकद ही वापरली गेली गेली तर ते वाईट मार्गाला, वाईट व्यसनाला कधी जाणार नाही. हा त्यांचा संदेश कीर्तनामधून बी असायचा आणि कुस्तीच्या स्पर्धेमधून पण असायचा आणि तो स्वप्न पूर्ण करण्याचं काम त्यांची दोन्ही तिन्ही मुलं आहेत, आकाश आहे, दीपक आहे आणि अशोक आहे. त्या तिन्ही मुलांनी स्वतः कुस्त्या खेळल्या, स्वतः स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि आता त्यांची नातवंड सुद्धा चांगल्या प्रकारे राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत, त्यांचा हर्ष नावाचा मुलगा जो आहे, नातू आहे, तो राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याने कांस्य पदक मिळवलेले आहे, महाराष्ट्राला मिळवून दिलेले आहे. तर ही परंपरा आपल्या घरात चालू राहिली पाहिजे, गावात चालू राहिली पाहिजे, जिल्ह्यामध्ये चालू राहिली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये ना भारतामध्ये आपली पोरं या भागातली गेली पाहिजेत. हा उद्देश सफल करण्याकरता, हा स्वप्न साकार करण्याकरता त्यांच्या परिवाराने खूप मेहनत घेतलेली आहे आणि कोणाकडूनही एक रुपयाची मदत न मागता ही स्पर्धा, एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी पार पाडलेला आहे. जर आमच्या सारख्याकडे त्यांनी मागणी केली असती की आम्हाला तुम्ही ही स्पर्धा घेण्याकरता मदत करा, तर आम्ही दिली असती, पण त्यांनी सांगितलं ते स्वाभिमानी आहेत आणि वडिलांचा पूर्णपणे अभिमान असलेली मुलं आहेत आणि त्यांनी ही स्पर्धा अतिशय रोहिंजर आणि सिराज मुलांनी कुस्ती झाली ना माटुका, माटुकाला जिंकला तो मचिंद्रा, माटुकाला जिंकला.
बाहेरून आवाज देऊ नका, बाहेरून आवाज देऊ नका. हा, कुठेतरी कोणीतरी कमी पडतोय असं वाटतंय तिथे पंचाची भूमिका फार चांगली असते, लक्षात घ्या. बाहेरून आवाज देऊ नका. छत्तीस नंबरची कुस्ती सुरू आहे. नवनाथ सुतार आणि लोरिक यादव युपी, टाके आणि हजार रुपये. आणि त्या कुस्तीला पंचायत श्रीराम धोंडन आणि प्रज्वलदीप ढोणे या कुस्तीवर पंचायती आहे ऋतिक गवळी आणि चौधरी.
लागली तर दाबाता दाबाता ह्याला.
मनावर कंट्रोल म्हणजे मनावरचा ब्रेक पण ठेवा. हॅलो, धाव आणि प्रतिधाव या कुस्तीमध्ये पाहायला मिळतात. एक महाराष्ट्राचा खेळाडू युपीच्या खेळाडूवर खेळतोय आणि वा, अगदी सुंदर असं डाव मारलेलं आहे.
वा वा वा
समोरून समोरून मोळी झोळी सचिन ठाकरे. मी नाव पुकारले पाहुण्यांनी, आपण चला पटापट.
यादव ऊपर आ, ऊपर ऊपर.
पंढरीशेठ ढोणे यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होत आहे. स्टेजवर नवनाथ सुतार यांना टाके आणि हजार रुपये. सचिन ठाकरे आपण चला. चालू कुस्तीवर गुरुनाथ तरे एक हजार रुपये आणि गदा मंडळाचे पाचशे, गुरुनाथ तरेचे पाचशे आणि केतन मात्रेकडनं आणखी या कुस्तीला पाचशे रुपये आणले.
येतो.
आयुष चिमटे अनगाव ही कुस्ती सुरू झालेली आहे आणि या कुस्तीला सचिन ठाकरे यांच्याकडनं पाचशे, विनोद ठाकरे यांच्याकडनं हजार रुपये, रवी भामरेकडनं पाचशे रुपये, दोन हजार झाले. आणखी कोणाकडे? वा. आणि
या, दादा जवळ या.
जीत भोई रांदोली आणि गौरव फुलोरे दावरपाडा झाला.
बाबा समोर बघा, बाबा समोर बघा.
चैतन्य ठाकरे यांच्याकडे शुभाशी पैसे द्या ना. किती मोजून द्या, मोजून. हा ठीक.
भाऊ इकडे, भाऊ इकडे.
जीत भोईर आणि गौरव फुलोरे झाला. करता एकनाथ दादा पाटील, त्याचबरोबर गुरुनाथ तरे शाखा प्रमुख, सुभाष ठाकरे उपसरपंच, हनुमान भोईर यांनी ही कुस्ती लावण्याकडे जायचं आहे. जीत भोईर. चालू कुस्तीसाठी विनोद ठाकरे यांच्याकडनं एक हजार रुपये बक्षीस झाले.
Okay sir.
सोडवली तिकडे जा.
हा त्यांच्या घरचे जे असतील.
थांबा तसे दोघी बी. सर.
यानंतर आंतरराष्ट्रीय धावपटू एकनाथ दादा पाटील यांना सन्मानित करायचे.
तेजस भंडारी.
यानंतर मी रांजण पिंपळघर गावचे गावचे माजी उपसरपंच आमचे बंधू रवींद्र भांबरे, सोनाले गावचे ग्रामपंचायत माजी सदस्य, विद्यापीठ चॅम्पियन, महाराष्ट्र चॅम्पियन आमचे बंधू.
सन्मान करायचे.
हॅलो हॅलो टाळ्या
अखंड महाराष्ट्र निकाल या डावाने त्यांच्या घाबरत होतं असे आमचे
सादर होणार आहे. सगळे प्रेक्षकांचे त्या कुस्त्यांवर अधिक लक्ष लावून असलेले
कैलास भाऊ.
राणीगावचे माजी उपसरपंच ठाकरे बनण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी त्या भारतातील जे काही निवडक सरपंच
मुलींची कुस्ती सुरू झालेली आहे. आणि सत्कार केला शाळेमध्ये आणि यानंतर जोरदार टाळ्या वाजवा देवदास पाटीलसाठी. पाठीमागच्या पाहुण्यांना कुस्त्या पाहू द्या.
रेल्वेमध्ये असलेले सन्मान करण्यात येते.
कुठे स्पर्धा कुस्ती पाहण्यासारखी
दुर्योधन भगत आपण याचा आपल्या
आणि भूषणची कुस्ती होईल, लक्षात घ्या.
हे सुरुवातीपासून तर शेवटच्या कुस्तीपर्यंत बसून राहायचे आणि पूर्ण स्पर्धेचं निरीक्षण करायचे,
भूषण राऊत अनगाव आणि प्रतीक भंडारीची त्या
साठी सर्वात प्रथम सुवर्ण पदक जिंकणारे आमचे बंधू हनुमान
पैलवानाचं निरीक्षण करायचे, कोणत्या
दीपक दा, दीपक दा.
भोईर आपण याचा आपलाही सन्मान करण्यात येते.
त्यांचा पूर्ण अभ्यास आणि कोणत्या गावामध्ये कुठला पैलवान आता झालेला आहे याचा पूर्ण अभ्यास असलेला एकमेव असा माणूस म्हणजे गंगारामजी ठाकरे.
राजू चौधरी
आणि त्यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्ताने आज त्यांच्या परिवारानं आज सकाळपासून भरगच्च असा कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
लक्षात घ्या.
सकाळी जगन्नाथ महाराज पाटील यांचं कीर्तन झालं, त्याच्यानंतर दुपारी सर्व गावकऱ्यांना आणि उपस्थितांना जेवण दिलं आणि संध्याकाळी आज कुस्त्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कुस्ती आहे. विकास जा ना आतमध्ये एक मिनिट प्रज्वल. आणि आजच्या कार्यक्रमातली ही शेवटची कुस्ती आहे.
आणि सचिन ठाकरे यांच्याकडनं पण पाचशे रुपये आले.
शेवटच्या कुस्तीसाठी शेवट
नाही, तुम्ही द्या तिकडे पैसे डिक्लेअर केलेले आहेत, त्यांनी ते पैसे त्यांच्याकडे ठेवा, माझ्याकडे देऊ नका. कुस्ती झाली का आपणच आपल्या शुभहस्ते ते प्रोत्साहन द्या.
धन्यवाद सर. सुंदर असं समालोचन पाटील सरांनी केलेलं आहे. आता शेवटच्या दोन कुस्त्या उरलेल्या आहेत.
यानंतर जमलेल्या कुस्त्यांची नावं पुकारतो. ओमकार भोईर, लवेश चौधरी सरोली, अनिकेत भंडारी हेदुटणे, अंकुश यादव जोगेश्वरी, मयंक
तालीम संघ ठाकूरपाडा च्या सर्व बोलू ना.
साहिल मात्रे सापाड विरुद्ध अक्रम मुल्लानी माटुंगा एक गदा आणि उद्या श्रीराम पाटील सरांचा सत्कार होत आहे.
जय वेले आणि घोडे करा सुरुवात.
सुंदर आहे, फोटो काढतात काढतात. तसेच वेद चौधरी ते आपला सत्कार झाला पाहिजे. ओके. त्यात.